सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
येथील महसूल विभागामध्ये बोकाळलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी जिल्हाधिकारी किरण पाटील हे अजिबात गंभीर नसल्याचे स्पष्टपणे आता दिसून येत आहे. कारण या संदर्भात भ्रष्टाचाराला मदत करणाऱ्या तहसीलदारांवर योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश खुद्द महसूल आयुक्त कार्यालयातून देण्यात आलेले आहेत. तरीही जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई ढिम्म असून या माध्यमातून एक प्रकारे भ्रष्टाचारांना अभय मिळत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल आयुक्तांचा आदेश झुगारून एक प्रकारे त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचं दिसत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडून गेल्या अनेक महिन्यांपासून येथील महसूल विभागातील भ्रष्टाचार प्रकरणी वृत्तमालिका प्रकाशित करणे तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे भ्रष्टाचाराचे पुरावे पोहोचण्याचे काम करण्यात आले आहे. सुरुवातीला जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचे पाहून दैनिक जनसंचलनच्या वतीने थेट अमरावती महसूल आयुक्त कार्यालयात भ्रष्टाचाराची तक्रार पुराव्यानिशी करण्यात आली होती. त्यानंतर तहसीलदार रुपेश खंडारे यांनी भ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या जमीन आक्रुशक प्रकरणी फक्त सनद देण्याचे अधिकार असताना त्यांना जमीन आक्रुशकतेबाबतचा नियमबाह्य आदेश दिला. हे प्रकरण खरं तर अत्यंत गंभीर आहे, त्यामुळे या प्रकरणी तात्काळ तहसीलदार खंडारे यांच्यावर कारवाई अपेक्षित होती, मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. एकीकडे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या भ्रष्टाचाराची कोणतीही दखल घेतली जात नसल्याचे स्पष्टपणे दिसत असल्याने सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीने महसूल आयुक्तांकडे या संदर्भात कैफियत दाखल करण्यात आली. त्यानंतर सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. या पाठपुराव्यामुळे अमरावती महसूल कार्यालयातील उपायुक्तांनी जिल्हाधिकारी किरण पाटील यांना एक पत्र जारी केले आणि या संदर्भात योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले. या पत्रावर खरं तर जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी तात्काळ योग्य ती उपाययोजना करणे अपेक्षित होते, मात्र जिल्हाधिकारी पाटील यांचा ढिसाळपणा तसाच कायम राहिला. त्यानंतर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीने सातत्याने पुन्हा महसूल आयुक्तांकडे पाठपुरावा करण्यात आला. त्यानंतर एकोणीस डिसेंबर रोजी आयुक्त कार्यालयाकडून एक स्मरणपत्र जिल्हाधिकारी किरण पाटील यांना पाठवण्यात आले. तसेच तहसीलदार रुपेश खंडारे यांच्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. या पत्रालाही आता दीड महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला आहे, मात्र कोणतीही कारवाई जिल्हाधिकाऱ्यांनी केली नाही. जिल्हाधिकारी नेमके कोणाच्या दबावाखाली येऊन तहसीलदार खंडारे यांच्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई करीत नाहीत हे स्पष्ट होणे गरजेचं आहे. महसूल आयुक्त कार्यालयाच्या पत्राला जर केराची टोपली दाखवली जात असेल तर जिल्हाधिकाऱ्यांच्या कामकाजावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं होत आहे. जिल्हाधिकारी आता आणखी कोणाच्या आदेशाची वाट पाहणार आहेत? जिल्हाधिकारी किरण पाटील भ्रष्टाचारी तहसीलदार रुपेश खंडारे किंवा महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर कारवाई करण्यासाठी कोणता मुहूर्त शोधत आहेत, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हे आता सिद्ध होत चालले आहे की या भ्रष्टाचारांवर कारवाई न करण्यासंदर्भात प्रशासनावर जबरदस्त दबाव आहे. त्यामुळे भ्रष्टाचारांना वाचवण्याचे काम अधिकारी करीत आहेत. काहीही असले तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र कोणत्याही दबावाला भीक घालत नाही. त्यामुळे आम्ही या विरोधात आवाज उठवत राहू. जोपर्यंत महसूल विभागातील भ्रष्टाचारांना गजाआड पोहोचवलं जात नाही तोपर्यंत आमच्या वृत्तमालिकेची ज्योत अखंडपणे तेवत राहणार आहे. आमचा हा पाठपुरावा दोषींना गजाआड करून भ्रष्टाचार करून करोडो रुपयांची जमा केलेली संपत्ती अपसंपदा शासन तिजोरीत जमा होत नाही, हा लढा असा सुरू राहणार.